आता थंडी चालू आहे ना, थंडीमध्ये सकाळ संध्याकाळ गरम गरम सूप प्यायला छान लागतं. तर त्यासाठी मग मी मकाचे दाणे, गाजर, सिमला मिरची, वाटाणे असं बरंचसं आणून ठेवलं होतं फ्रीजमध्ये. मुलांनी सोललेले वाटाणे पाहिले, म्हणलं मम्मी तू आता वाटाणे घालून मला मस्त खिचडी भात बनवून दे. तर म्हणलं ठीक आहे देते बनवून. तर त्यासाठी मग मी सोयाबीन भिजू घातली. सोयाबीन भिजती तोपर्यंत 2 कांदे, 1 टोमॅटो, गाजर, सिमला मिरची हे कापून घेतलं मी आणि वाटाणे पहिलेच सोललेले होते. तर एका कुकरमध्ये मग मी थोडंसं तेल घेतलं, जिरा थोडा तडतडला की त्याच्यामध्ये कापलेला कांदा टाकला, कांदा थोडा परतला की त्याच्यामध्ये पुन्हा टोमॅटो टाकलं आणि टोमॅटो थोडं परतत आले की लगेच हिरवी मिरची, लसण, अद्रक ते ठेचून घातलं. आणि आपल्या गार्डनमधले ऑल स्पायसेसचे 2 पानं, तेजपत्त्याची पानं आणि अन्नपूर्णेचं जे पान आहे ना, ज्याचं बासमतीसारखा वास येतो, तर त्याचं एक पान असं मी घातलं त्याच्यामध्ये. आणि काळी मिरी, लवंग आणि मोठी विलायची पण घातली. त्यानंतर एका ताईने मस्त असे मसाले पाठवले होते मला, वास तर एवढा भारी आहे त्याचा. तुम्हालाही मसाले मागवायचे असतील तर त्या ताईंचा नंबर मी स्क्रीनवर देते. खूप छान मसाले आहेत. नवीनच त्यांनी बिझनेस स्टार्ट केलाय, तर त्यांना पण मदत होईल थोडीशी. तर मसाले घातले मी, चवीनुसार मीठ घातलं. आता भाज्या, मसाले, मीठ सगळं मी एकजीव करून घेतलं आणि त्यानंतर आता हे सोयाबीन भिजू घातलं होतं ना, ते 2 पाण्याने धुवून त्याच्यामध्ये घालते आणि सगळं मिक्स करून घेते पुन्हा. आणि आता थंडीमध्ये कोथिंबीर खूप छान मिळते बरं का, एकदम फ्रेश, हिरवीगार आणि स्वस्त पण. तर खूप मोठी कोथिंबीर मी चिरून घातली. त्यानंतर तांदूळ धुवून घातले, मिक्स केलं आणि मुलगा काय बोलतो, सोयाबीन जास्त घातली तू, आता वाटाणे नको घालू. पहा आता असं असतं पोरांचं. आणि याला तुम्ही आता मसाले भात म्हणू शकता किंवा खिचडी भात सुद्धा म्हणू शकता. चला भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.